हे पहा, खूप छान असे हे लुसलुशीत अगदी लोण्यासारखे हे मोदक तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि अशी तुपा तूप सोडायचे आणि खायचे, खूप छान लागतात. तर चला आज आपण गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी तांदळाचे उकडीचे मोदक बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी एका पॅनमध्ये ना एक चमचा आहे खसखस घेतलेली आहे. ती खसखस आपल्याला एक सेकंदासाठी अशी भाजून घ्यायची आहे कढईमध्ये. खसखस लगेच भाजली जाते. पॅन थोडासा गरम झाला की लगेचच ती भाजली जाते. नंतर लगेच त्याच्यामध्ये मी एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे. आणि तुपानंतर आता मी हे दोन वाटी ना आपला हा खोबऱ्याचा किस आहे, दोन वाटी खोबऱ्याच्या किसला मी ना एक वाटी गूळ घेतलेला आहे. आणि आता आपण हे गूळ आणि खोबऱ्याचे मिश्रण छान असं हे परतवून घेणार आहोत. हे पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला हे छान परतवून घ्यायचं आहे. आता हा गूळ चांगला वितळून हे सारण आपलं मोदकासाठीचं छान असं तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी ही वेलची पावडर आणि गूळ आहे तर जायफळ टाकायचं, खूप छान टेस्ट येते. आता हे जायफळ मी खिसून टाकलेलं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे मिक्स करून थंड पण करून घ्यायचं आहे. आता आपण तोपर्यंत ना हे मोदकासाठीचं सारण बनवून झालेलं आहे. पारीसाठीचं पीठ आता आपण त्याची उकड काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये ना मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि हे अर्धा चमचा किंवा पाव चमचा आपण तूप टाकून घेतलेलं आहे. आणि तिथं पाणी चांगलं उकळल्यानंतर मी गॅसची ची फ्लेम मीडियम केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे एक वाटी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. ज्या वाटीने मी पाणी घेतलेलं आहे त्याच वाटीने हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ते पण आपल्याला चांगलं असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. मी हे रेशनिंगचे तांदूळ आहेत तेच पीठ वापरलेलं आहे. आता याच्यावरती ना झाकण ठेवूया. एक ते दीड मिनिटासाठी आपण झाकण ठेवून चांगली अशी वाफ काढून घ्यायची आहे. हे पहा, आता एकदा वाफ काढून झालेली आहे. तर आता आपण अजून एकदा हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स झालेलं आहे, झाकून ठेवलेलं आहे मी तीन चार मिनिटासाठी. आता तीन चार मिनिटानंतर आता मी एका परातीमध्ये मोठ्या मी हे पीठ काढून घेते आहे. ते गरमच आहे अजून पीठ, त्यामुळे हाताला पण भाजण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे असं हे पेल्याने किंवा स्मॅशरने असं हे आपल्याला जसं तुम्हाला जमेल तसं आपण हे चांगलं असं मळून घेणार आहोत. आणि हाताला मी थोडंसं कोमट पाणी लावलेलं आहे आत्ताशी आणि हे असं छान असं आपल्याला हे हाताने आता मळून घ्यायचं आहे. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. हे आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे जेणेकरून मोदक छान असे लुसलुशीत तयार होतात आणि कुठेही फाटत नाहीत, चिरत नाहीत आणि तुटतही नाहीत, उकडतानाही नाही आणि आपण जो ज्यावेळी बनवतो त्यावेळीही नाही. आता हे आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. आता आपलं सारण पण थंड झालेलं आहे. एका प्लेटमध्ये मी थोडंसं पीठ घेतलेलं आहे, तांदळाचंच पीठ आहे. तुम्ही हवं असेल तर तूपही घेऊ शकता. आणि ज्या आकाराचा मोदक बनवायचा आहे त्याच्यानुसार आता आपण पारी बनवून घेणार आहोत. आता मी एक मोदक पारी बनवून घेते आहे. हे पहा, बरोबर एका हाताचा अंगठा आपण त्याच्यामध्येच ठेवणार आहोत आणि दुसऱ्या हाताची चारी बोटं बाहेरच्या बाजूने आणि अंगठा आतच्या बाजू आतल्या बाजूने असं हे आपण गोल गोल फिरवत याची पारी बनवून घेणार आहोत. आणि पारी मिडलला थोडीशी जाडच राहिली तरी चालेल किंवा थोडीशी ठेवायचीच आहे. आणि हे बाजूने असं ना आपल्याला पातळसर अशी ही पारी बनवून घ्यायची आहे. पा खूप पण पातळ नाही मोदक. आता ज्या पद्धतीने आपण खालच्या बाजूला बेस ठेवला आहे त्याच्यानुसार आपल्याला ही पारी बनवून घ्यायची आहे. पण बेसला जेवढं जाड आहे तेवढं आपण हे पारीला बाजूने ना जाड ठेवायचं नाही, थोडंसं पातळच बनवायचं आहे, पातळसरच. मी त्याचं कारण पुढे जाऊन तुम्हाला सांगते मोदक बनवताना. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला ही पारी छान अशी बनवून ठेवायची आहे, घ्यायची आहे. आणि ना एका बाजूला आता पकडायचं हे दोन बोटांनी असं हे आतल्या बाजूला एक बोट आणि बाहेरच्या बाजूने दोन बोटांनी असे चिमटीत पकडून ना याला अशा कळ्या पाडून घ्यायच्या. अगदी सहज कळ्या पाडल्या जातात, फक्त उकड ना छान मळून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला ह्या कळ्या पाडायला कळ्या लगेच पडल्या जातात किंवा सहज पडल्या जातात. हे पहा, बरोबर अंगठामध्ये ठेवल्यामुळे ना मध्ये थोडासा असं बाजूने ना त्याला छान आकार येतो आणि त्या आकारापर्यंतच आपल्याला ही कळी कळी पाडून घ्यायची आहे, जेणेकरून मोदकच्या कळ्या पाडायला आणि मोदक बनवायला आपल्याला इझी जाईल. हे पहा, बरोबर अकरा ते बारा कळ्या पडलेल्या आहेत या मोदकाला. हे पहा, आता हा मोदक आपला बनवून झालेला आहे आणि याच्यामध्ये आता मी हे एक ते दीड चमचा सारण भरून घेते आहे. आणि आता आपण ना एका दिशेने ह्या कळ्या आधी फिरवून घ्यायच्या आहेत आणि नंतर वरच्या बाजूला असं जुळवून घेणार आहोत. आणि ना मी याच्याचसाठी आपली ही पारी ना वरच्या बाजूने थोडीशी पातळसर बनवायला सांगितलेली, कारण त्याचं नाक आहे ना तिथं पीठ मग जास्त जाड बनवलं ना तर तिथं पीठ पीठ खाल्ल्यासारखंच लागतं. आपण सारण जरी भरपूर भरलं असलं तरीही, कारण कारण तिथं जाड जर पारी बनवली ना तर तिथं ना जास्त असं पीठ सगळं गोळा होतं आणि पिठाळ लागतं. त्याच्यामुळे ना आपल्याला वरच्या बाजूने पारी ही पातळसरच बनवून घ्यायची आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान असा हा आकार या मोदकाला आलेला आहे किंवा कळ्या किती छान पडलेल्या आहेत आणि एकदा एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने ह्या कळ्या पडतात पाडलेल्या आहेत. सर सर्वांना जमू शकतात. फक्त आपल्याला ना याचं पीठ आहे ना म्हणजे उकड ती छान अशी नंतर मळून घ्यायची आहे. आता दुसरी पण पारी मी बनवून घेते. तुम्हाला असं हातावर नसेल जमेत तर लाटूनही घेतलं तरीही चालतं.
मी दोन दिवसापूर्वीच आपल्या ह्या चॅनलवरती मोदकाची तळणीची मोदकाची रेसिपी पण अपलोड केलेली आहे, ती तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि अजून आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच आपल्या चॅनलला अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. हे पहा, असं छान पातळसर अशी ही पारी आपल्याला बनवून घ्यायची आहे.
साखर खाल्ली.
आणि पहिल्याप्रमाणेच हे पहा, दोन्ही हात बोटांच्या चिमटीमध्ये असं आपण हे पकडणार आहोत आणि त्याच्याशी ही मोदकाला आपण ह्या कळ्या पाडून घेणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि सहज अशा कळ्या पडल्या जातात याला. फक्त आपल्याला उकड छान अशी ही करून घ्यायची आहे, मग मोदक छान जमतो, कळ्या छान येतात. मी जेवढे पण मोदक बनवले आहेत तेवढ्या सगळ्या मोदकांना ना आता अकराच्या अकरा कमीत कमी अकरानंतर अकराच्या नंतर पुढे बारा तेरा चौदा अशाच कळ्या पडलेल्या आहेत. आणि जास्त तुम्हाला कळ्या हव्या असतील तर तुम्ही ना याची पारी मोठी बनवून घ्यायची आहे. हे पहा, आता हे सारण पण याच्यात मी भरून घेतलेलं आहे आणि हे एका दिशेने फिरवत आपल्याला वरच्या बाजूने हे छान असं हे जुळवून घ्यायचं आहे. एखादा आकार जरी कळीचा बिघडला तरी आपण हे जुळवून झाल्यानंतर पुन्हा त्याला छान असा आकार देणार आहोत. त्या कळ्या उमलवून घे, हे पहा अशा प्रकारे आपण त्या परत उमलवून घ्यायच्या आहेत, जरी का आकार एखादा गेला तरी. पहा, आणि बरोबर असं वरच्या बाजूने आपण त्याला आकार देतो आहे तोपर्यंत खाली असं तळव्यावरती थोडंसं प्रेस करायचं, जेणेकरून त्याला छान असा मोदकाचा आकार येतो. आता हे सगळे मोदक मी बनवून घेते आहे. आणि आता हे एका मी चाळणी घेतलेली आहे ज्याच्यामुळे आपण उकडून घेणार आहोत. त्याच्यावरती ना असा एक कपडा अंथरून घेतलेला आहे व्हाईट कलरचा आणि मोदक त्याच्यावरती ठेवणार आहे मी. असे हे पाण्यामध्ये बुडवायचे आणि त्या चाळणीवरती जो कपडा ठेवला आहे त्याच्यावरती ठेवायचे, जेणेकरून हे मोदक चिकटत नाही. तुम्ही कपड्याच्या ऐवजी केळीचं पान ठेवलं तरीही चालेल आणि नाही केळीचं पान ठेवलं त्याच्यावरतीच ठेवले नुसते चाळणीवरती तरीही चालेल. आता मी पाणी एका कढईमध्ये ठेवलेलं आणि त्याच्यावरती ह्या वाफवून घेणार आहोत मोदक. दहा ते बारा नंतर मिनिटानंतर हे पहा तुम्ही मोदक चांगले वाफवलेले आहेत, वाफवले गेलेले आहेत. हे पहा असे हे आपले मोदक तयार झालेले आहेत. अजिबातसुद्धा कपड्याला चिकटलेले नाहीत. खूप छान असे हे मोदक तयार झालेले आहेत. या गणपतीला तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि कसे झाले आहेत ते कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे तुपासोबत खायचे खूप छान लागतात. तर चला मग भेटूया पुन्हाच एकदा अशा एका नवीन रेसिपीसोबत.